मंडळी, Tharla Tar Mag मालिका सध्या प्रसिद्धीच्या शिखरावर आहे. गेल्या काही दिवसांपासूनच मालिकेत विविध ट्विस्ट येत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सायली अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कायम राहणार की सायली सुभेदारांचं घर सोडून जाणार, याकडे सगळ्याच प्रेक्षकांचं लक्ष लागून राहिलं आहे. मालिकेतील प्रत्येक कलाकाराला अल्पावधीतच पसंती मिळाली आहे. यामधील कल्पना, पूर्णा आजी, प्रताप, अस्मिता, प्रिया, अर्जुन, सायली अशी सगळीच पात्र घराघरात लोकप्रिय झाली आहे. Tharla Tar Mag मालिकेत नेहमीच सायली अर्जुन विरुद्ध महिपत साक्षी असा संघर्ष सुरू असल्याचे पाहायला मिळते. आश्रमाचा केसचा गुंता कधीच सुटू नये आणि मधुभाऊंची कधीच निर्दोष मुक्तता होऊ नये अशी इच्छा महिपत आणि साक्षी शिकरे यांची असते. परंतु अर्जुन आता लवकरच पुरावे गोळा करून मधुभाऊंच्या सुटकेसाठी प्रयत्न करणार आहे. तर ऑनस्क्रीन सायली आणि साक्षी नेहमीच भांडताना दिसतात, परंतु यांचे ऑफस्क्रीन बॉन्डिंग खूप वेगळेच आहे. तर सायलीची भूमिका जुई गडकरी आणि साक्षीची भूमिका अभिनेत्री केतकी पालवने साकारलेली आहे. वैयक्तिक आयुष्यात या दोघींमध्ये छान मैत्री आहे. नुकतंच इंस्टाग्रामच्या स्टोरीवर जुईने केतकीचा एकटीचा एक फोटो शेअर करीत त्यावर भन्नाट असं कॅप्शन दिले आहे. असं आहे सायली आणि साक्षीचं ऑफस्क्रीन बॉन्डिंग. ऑनस्क्रीन सायलीला रडवणारी साक्षी ऑफस्क्रीन इमोशनल चित्रपट पाहून अशी रडते असं कॅप्शन लिहित जुईने केतकी पालवचा चित्रपट पाहतानाचा फोटो शेअर केला आहे. तसेच स्टोरीमध्ये जुईने तिला टॅग देखील केलं आहे. तर यावरूनच मालिकेत सतत भांडणाऱ्या सायली आणि साक्षीमध्ये ऑफस्क्रीन छान बॉन्डिंग आहे असं पाहायला मिळत आहे. या दरम्यान Tharla Tar Mag मालिकेबद्दल सांगायचं झालं तर गेली दीड वर्ष ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची कथा अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस उतरली आहे. यामुळेच Tharla Tar Mag मालिका टी आर पीच्या शर्यतीत सलग एक वर्ष अव्वल स्थानी आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू.